पाहिजे अशी आमची सगळ्यांची भूमिका आहे. कारण निवडणुका, राजकारण याच्यामध्ये फक्त सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांना प्रतिकांमध्ये, चित्रांमध्ये अडकवलं जातं. त्याचं भिडेवाडा होईल, हे होईल, असं होईल, एका टप्प्यावरती काही ना काही आमिष दाखवलं जातं. म्हणून ही मुलींची शाळा संविधानातलं कलम 51 क नुसार राष्ट्रीय स्मारकांचं जतन करणं ही आपली जबाबदारी आहे. त्याचाच एक भाग म्हणून हा भिडेवाडा तयार होण्याची गरज आहे. एकदा आपण घोषणा देऊयात. महात्मा फुलेंचा, महात्मा फुलेंचा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा भिडेवाडा झालाच पाहिजे. भिडेवाडा भिडेवाडा भिडेवाडा, भिडेवाडा.
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.